देशभरात लोकसभेचे वारे वाहू लागले आहे. महायुती, महाविकास आघाडी महाराष्ट्रात तर देशात एनडीए इंडिया गठबंधन एकत्रित येऊन 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राष्ट्रीय नेत्यांच्या बैठका वाढल्या आहेत, तर राज्यातील सर्वच पक्षांनी आपली कंबर कसली असून प्रत्येक पक्ष 48 लोकसभेच्या जागेवर आपला दावा करीत आहे. यातच बुलढाणा जिल्हा मातृतीर्थ जिल्ह्याच्या नावाने ओळखला जातो. राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजामुळे बुलढाणा जिल्ह्याची ओळख ही मातृतीर्थ जिल्ह्याच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखले जाते. भारताने राज्यघटना स्वीकारल्यापासून झालेल्या निवडणुकीत आतापर्यंत बुलढाणा लोकसभेवर एकही महिला उमेदवाराला पक्षाची उमेदवारी मिळाली नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत एकही महिलेला कुठल्याच राजकीय पक्षाने त्यांच्या पक्षाची लोकसभेची उमेदवारी दिली नाहीये. जिल्ह्यात महिला आमदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, नगराध्यक्ष झाल्यात, परंतु महिलांना दिल्लीमध्ये नेतृत्व करण्यासाठी कुठल्याच पक्षाने संधी न देणे हे देखील तेवढाच लाजिरवाणा आहे. सर्वच पक्ष स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा मारतात, परंतु महिलांना संधी द्यायची असेल तर हेच बडे नेते वेळ आली तर जागा आरक्षित झाली तेव्हा आपल्याच घरातील पत्नी, मुलगी, सून यांनाच उमेदवारी देत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मात्र या बुलढाणा जिल्ह्यात कर्तबगार महिलांची कमी नाही. या जिल्ह्यात विद्यमान आमदार श्वेता महाले ह्या चिखली विधानसभेच्या आमदार असून तेथे विविध विकास कामे त्यांच्या माध्यमातून होत आहेत. माजी आमदार रेखा खेडेकर यांनी सर्वप्रथम विधानसभेत राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचे तैलचित्र विधानसभेत लावण्यात यावे यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्री शेळके यांची दिशा महिला बचत गट फेडरेशन जिल्हाभरात पसरलेला असून त्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना स्वयंरोजगारासाठी बचत गटाच्या माध्यमातून मदतीचा हात दिला आहे. यांच्यासारख्या कार्य व कर्तृत्ववान लेकींना 2024च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्ष आणि महायुती आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी मिळेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.